एपीबी म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB NEWS.
शासकीय विश्रामगृह येथे आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणूक अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीची उमेदवार संवाद बैठकीचे मंगळवार चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता तालुका अध्यक्ष सुनील सरदार यांनी आयोजन केले होते. या बैठकीला अकोला जिल्हाध्यक्ष प्रमोद देडवे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा आम्रपाली खंडारे, जिल्हा परिषद सभापती मायाताई नाईक, रिजवाना परवीन, शेख मुख्तार उपस्थित होते. या प्रसंगी वंचित पक्षाची उमेदवारी प्राप्त करण्यासाठी गर्दी उसळली असून येणाऱ्या वीस जानेवारीला अकोला येथील जिल्हा पक्ष कार्यालयात इच्छुक उमेदवारांनी अर्जात आपले निवडणूक संदर्भात खरी माहिती भरून अर्ज सादर करावे असे आवाहन मार्गदर्शनातून उपस्थित मान्यवरांनी केले. यावेळी महिला आघाडी तालुका अध्यक्षा लक्ष्मीताई वानखडे, शहर अध्यक्ष तसवर खान, माजी तालुका अध्यक्ष संजय नाईक, सुनील जाधव, अजय वानखडे, करण वानखडे, अक्षय जोगडे, प्रधान गुरुजी देवानंद जामनिक, तालुका उपाध्यक्ष भैयासाहेब तायडे, रवी इंगळे, मोहन वसुकार, माजी तालुका महासचिव सचिन दिवनाले, बाबाराव घुरडे, महेंद्र तायडे, मनोज तायडे, ज्ञानेश्वर नागे, सतीश खंडारे, दीपक खंडारे, दिलीप खांडेकर यांच्यासह वंचितचे तालुका व शहरातील बहुसंख्य इच्छुक उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.